मिरजेत अनधिकृत वृक्षतोड, नागरिकांचा संताप, C C T V footage व फोटो समोर. मिरजेत निपाणीकर कॉलनी माळी स्मशानभूमीजवळील रिकाम्या जागेवर अनधिकृत वृक्षतोड करण्यात आल्याचा प्रकार उघड झाला आहे. स्थानिक नागरिकांच्या माहितीनुसार कोणत्याही अधिकृत परवानगीशिवाय झाडे तोडण्यात आली असून ही तोड कुणाच्या सांगण्यावरून करण्यात आली आणि त्याचे लाकूड नेमके कुठे नेण्यात आले याबाबत परिसरात संभ्रम निर्माण झाला आहे. या घटनेचे सीसीटीव्ही फुटेज तसेच काही स्पष्ट फोटोही समोर आले असून त्यामध्ये वृक्षतोडीची हालचाल स्पष्टपणे दिसत आहे. त्यामुळे या प्रकरणात संशयाची साखळी अधिक मजबूत झाली आहे. परिसरातील नागरिकांनी प्रशासनाचे लक्ष या घटनेकडे वेधले असून संबंधित विभागाने तातडीने चौकशी करून जबाबदारांवर योग्य ती कारवाई करावी अशी मागणी केली आहे. नागरिकांचे म्हणणे आहे की ही वृक्षतोड अधिकृत आदेशानुसार झाली की अनधिकृत याचा सखोल तपास करून सत्य जनतेसमोर आणले जावे. पर्यावरण संवर्धनाच्या संवर्धनाच्या दृष्टीने झाडांची तोड ही गंभीर बाब मानली जात असल्याने या घटनेची प्रशासनाने तातडीने दखल घेणे आवश्यक आहे, अशी सर्वसामान्यांची मागणी आहे.